खारकाच्या गोण्या खारकाच्या गोण्या आणिल्या कांतानी आणिल्या कांतानी, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी. खोबऱ्याच्या गोण्या खोबऱ्याच्या गोण्या आणिल्या कांतानी आणिल्या कांतानी, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी. च्या गोण्या बदामाच्या गोण्या आणिल्या कांतानी आणिल्या कांतानी, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी. क पुढं. च्या गोण्या मनुक्याच्या गोण्या कांतानी आणिल्या कांतानी आणिल्या, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी. चीच्या गोण्या विलायचीच्या गोण्या कांतानी आणिल्या कांतानी आणिल्या, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी, अंगणी लोटिल्या बाई गोऱ्या बाळातिनी. थांब की विचारा. हां.
जड लागतंय का हलकं लागतंय?
हलकं.
बघते.
माझ्या वाकून हेमंतरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
सोनं बघते.
हेमंतरावांचं.